या महाराष्ट्राचं एक तुम्हाला हे सांगतो, नाविन्य सांगतो, कावळा पण मराठीत बोलतो.
सर आप हाँ, मैं पहली बात पहली बात
तुम्ही तर तुम्ही तर माणूस आहात, इथे कावळा पण मराठीत बोलायला लागलाय. तुम्ही तरी करा.
तुम्ही नाही, हे- हे- ह्यांना ह्यांना विचारा.
तुमच्यासारखे मराठी माणसं, एक मिनिट, तुमच्यासारखी मराठी माणसं ह्या गोष्टी करतात ना, यांना पाठीशी घालतात ना, म्हणून अडचण होते मराठीत आणि आमच्यासारख्यांना गुन्हे घ्यावे लागतात.
Please come down.
तुमच्यासारख्यांनी थोडं कडक राहिलं आणि भाषेचा आदर केला ना, लाचारी करू नका, लाचारीच्या पुढे जा. हे तुमच्यासारखे लाचारी करतात ना मराठी माणसं, म्हणून आम्हाला हे ही यांच्यासारख्यांचं ऐकावं लागतं.
यादव साहब, आपका एक सिंपल सा सवाल,
मतलब आपके कुछ स्कूल से फेक कॉल जा रहे हैं पेरेंट्स लोगों को, ऐसा कहना है
लाव, फोन लाव, फोन लाव.
तो हम इसको भी चेक कर लेते हैं जाधव साहब।
आपका? तो हम इसलिए बोला ना, मैम लता मैम को पूछिए, बुलाइए, पता चलेगा.
Route five followed by route two and route two A.
Jadhav साहब, इसको भी चेक कर लेते हैं. simple सी चीज है. आप मानते हैं, आप इतना तो मानेंगे कि हम सारी
Please come down. Route
अगर
बातों को।
five, route two and route two A.
अगर अगर ठीक है, आप check कर लीजिए Parents, her
Please come down.
हा साहेब, एक मिनिट, स्पीकरवर आहे फोन, एक मिनिट.
एक पेरेंट्स ग्रुप पे. मी आपलं नाव, तुमचं नाव घेत नाही, ओके. मी शाळेच्या प्रिन्सिपल समोर बसलोय, पण मी तुमचं किंवा विद्यार्थ्याचं नाव घेत नाहीये. काय मेसेज आला शाळेकडनं? हा, काय कम्युनि काय कोणी कॉल केला होता तुम्हाला?
ते हेमलता मॅडम होत्या, त्यांनी सांगितलं की आता सेकंड लँग्वेज नाही राहणार, थर्ड लँग्वेज राहील मराठी आणि हिंदी सेकंड.
हा, मराठी असणार.
तुमची जी थर्ड होती ती आता सेकंड लँग्वेज होईल असं.
हे बघा,
सर, आपका बच्चा कौन सी क्लास में पढ़ता है?
मॅम, उसका लेना देना है नहीं.
नहीं, सिर्फ क्लास पूछे, नाव
सर,
उसका क्या
नाही विचारत.
कौन सी सेक्शन?
क्लास नाही ना, त्यांना
मैं सेक्शन
असं कसं काय
काय
है
पॉईंट
करायचं
सर, कौन सी क्लास में पढ़ता है?
दुसरीमध्ये चौथीमध्ये सेकंड में और एक दुसरीमध्ये आणि चौथीमध्ये.
म्हणजे?
एक मिनिट, एक
नाही, कशाला सांगताय?
दोनों में सेकंड लैंग्वेज है
मिनिट, एक मिनिट,
कशाला हे करायचं?
बाबू.
तू हे डिस्क्लोज करू नको. माझं मत है.
सेकंड में और फोर्थ में, दोनों में हम सेकंड मराठी है. आप जाके उनसे पूछ लीजिए.
अरे लेकिन ये, अरे यही तो कॉल है, इसकी वजह से तो हम इधर आए कि जो
काय बोलला आता?
अरे बाबा,
हेमलता मैम है उन्होंने ऐसा कॉल क्यों किया फिर?
और अजून दुसरा दुसरा अरे दुसरा पॅनल लावू, दुसरा पॅनल लावू,
ये आ, चलो आणखी एक पेरेंट्स
जावेद साहेब,
दुसरा पॅनल लावू.
नाही का?
यादव साहेब, देखिए, एक सिंपल सा चीज है.
हाँ
आपको ये लगता है तो मैं आपको यही बोल रही हूँ, आप आके देखो जब चलती है क्लास
मैडम, मैं हमको नहीं देखना है, पेरेंट्स को जो कॉल गए हैं वो नहीं, मैं आपके ऊपर विश्वास करूंगा.
तो आप मेरे पे मेरे पे विश्वास करेंगे.
आज हर एक ग्रुप पे मैसेज आना चाहिए कि Marathi is a second language आपके स्कूल में.
बिल्कुल सर, जाएगा, प्रॉमिस.
ये सब मैसेज हर एक इसमें आना चाहिए कल.
Route three, Rashmi teacher,
और आपको मिल जाएगा, ठीक है?
और इसके बाद अगर कोई पेरेंट्स को गया कॉल तो फिर ये स्कूल हम चलने नहीं देंगे.
please bring all the children down. Route three, please come down.
ठीक है.
बिलकुल जाधव साहेब, बिलकुल.
तुम्ही मराठी आहात, तुम्ही तरी करा.
Followed by route four.
तुम्ही नाही, हे- हे- ह्यांना ह्यांना विचारा.
तुमच्यासारखे मराठी माणसं, एक मिनिट, तुमच्यासारखी मराठी माणसं ह्या गोष्टी करतात ना, यांना पाठीशी घालतात ना, म्हणून अडचण होते मराठीत आणि आमच्यासारख्यांना गुन्हे घ्यावे लागतात.
Four, please come down.
तुमच्यासारख्यांनी थोडं कडक राहिलं आणि भाषेचा आदर केला ना, लाचारी करू नका, लाचारीच्या पुढे जा. हे तुमच्यासारखे लाचारी करतात ना मराठी माणसं, म्हणून आम्हाला हे ही यांच्यासारख्यांचं ऐकावं लागतं.
अविनाशजी, काय सांगाल, या शाळेमध्ये आलात आणि या शाळेतले काय प्रकार समोर आलेला आहे?
मागे बघ रे,
हे युरो स्कूल आहे,
जे एक नाही, पुढे लवकर.
मागे.
हे युरो दोस्ती विला दोस्तीमध्ये असलेलं युरो स्कूल आहे. यांनी कालपासून पॅरेंट्सना फोन करायला सुरू केलेला आहे की याच्या पुढे मराठी ही सेकंड लँग्वेज नसून थर्ड लँग्वेज असेल. मराठी कशी थर्ड लँग्वेज असू शकते? हिंदी सेकंड लँग्वेज म्हणतात आणि मराठी थर्ड लँग्वेज असते. सो आता आम्हाला जे काय करायचं ते आम्ही केलंय. आम्ही त्यांना ताकीद दिले. त्यांनी आता मला प्रिन्सिपलनी शब्द दिलेला आहे की ते आत्ता लगेच ताबडतोब एक मेसेज शाळेच्या सगळ्या ग्रुपवर टाकतील आणि मराठी ही खरी तर फर्स्ट लँग्वेज असली पाहिजे.
पण मराठी ही कंपल्सरी असेल असं मेसेज आता ते सगळ्या ग्रुपवर टाकतात आणि तसं नाही झालं तर ही शाळा आम्ही चालून देणार नाही.
विद्यार्थ्यांच्या ज्या भावना आहेत त्यानंतर पालकांकडे पोहोचल्या, पालकांचं एकंदरीत काय म्हणणं पुढे येत आहे?
मी या शाळेमध्ये सगळ्यात जास्त मराठी मुलं शिकायला आहेत, मराठी पॅरेंट्स मराठी मुलं शिकायला आहेत, तरी सुद्धा हे लोक आमच्यावर लादतायत आणि याचा आम्हाला विरोध आहे. आणि जर यांनी जर याच्यात काही बदल केला नाही तर यांना आम्ही धडा शिकवू. जे राजसाहेब जे म्हणतायत सतत, आमचा जो लढा आहे ना मराठीच्या बाबतीमध्ये, ही जी हिंदीची पुस्तकं आली हे प्रमोट करायचं काम चालतंय. यांनी काय सांगितलं, सेकंड लँग्वेज हिंदी असेल. सो हे प्रमोशन चालू आहे ह्या सरकारकडनं आणि ते आम्ही होऊन देणार नाही. जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक कार्यकर्ता जिवंत आहे तोपर्यंत हे असं आम्ही यांना लादून देणार नाही, एवढं नक्की.
मराठी अभिजात भाषा असं म्हटलं जातं आणि दुसरीकडे शिक्षण मंत्र्यांकडे काय तुमचं,
हे खोटं आहे. ही लोक ही ही खोटी लोक आहेत सगळी. ही आम्हाला फक्त आमच्या तोंडाला पाण्या पाणं पुसण्याचं काम केलेलं आहे. आम्हाला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि एका बाजूला दुसऱ्या बाजूला कटकारस्थान करायचं, हे कशाला करताय सरकार? या महाराष्ट्राला जर मराठी मराठी आमची आई आहे तर तिचा अपमान रोज रोज का करताय तुम्ही ना? तुम्हाला जी आर करायचे काढा ना आणि सगळ्या शाळेला लादा ना. आता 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 असं वाटतंय की सरकारपेक्षा शाळा मोठ्या आहेत का त्यांचा मनमानी कारभार आहे?
शिक्षण मंत्री कुठे कमी पडतं का जी आर लादाला?
जर याच्या बाबतीत सरकारने योग्य निर्णय घेतला नाही तर शाळेंना भोगावं लागेल एवढं नक्की.
शिक्षण हे बिझनेस सुरू झालंय की काय? पहिला दिवस आहे शाळेचा,
अहो, दीड दीड दोन दोन लाख रुपये फीस घेतात हे लोक, बिझनेसच आहे. आणि यात हे सगळे सरकारी अधिकारी आणि नेते मिक्स आहेत. याच्यात कोणाकोणाच्या पार्टनरशिप आहेत एकदा चेक केलं की तुम्हाला कळेल.
मनसेकडे काय आव्हान असेल? आजच पहिल्या दिवशी शाळा सुरू झालेली आहे.
आम्ही आता त्यांना आम्ही आता त्यांना ताकीद दिलेली आहे की ताबडतोब तुम्ही शाळेच्या प्रत्येक ग्रुपवर मेसेज करा की मराठी कंपल्सरीच आहे. आणि जर आज संध्याकाळपर्यंत तसा मेसेज नाही आला तर उद्यापासून शाळा आम्ही चालून देणार नाही, एवढं नक्की.
ठाणे पालघर जिल्ह्यात अशा अनेक शाळा आहेत, पालकांना काय आव्हान कराल आणि शिक्षण मंत्र्यांना देखील काय आव्हान असेल तुमचं?
पालकांना जर मी मी पालकांना आवाहन करीन की अशी जर कुठे घटना या शाळेतल्या पालकांनी आम्हाला कळवलं, आमच्या सुशांत डोंबेंकडे ती सगळे पॅरेंट्स आले होते, असं जर कुठे अजून तुम्हाला आढळलं तर आमच्या तिथल्या महाराष्ट्र सैनिकांना कळवा, तिथल्या मनसेच्या शाखेनं कळवा, आम्ही तुमच्यासोबत उभे राहू.
शिक्षण मंत्र्यांना काय तुमचं आव्हान असेल?
हे शिक्षण मंत्री वगैरे हे सगळे धंदा करतात.